नमस्कार सेव्हन डिव्ह मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान अमरावती लोकसभेची जागा ही शिवसेनेची आहे त्यामुळे मी अमरावती मधून निवडणूक लढणार आहे एनडीए शिवसेनेचा उभा होता खासदार नवनीत राणे यांना वाटेल ते बोलायची सवय आहे त्यांच्यासारखी बोलण्याची सवय आम्हाला नाही अशी ठाम भूमिका शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसोड यांनी माध्यमांशी बोलताना मांडली गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजपामध्ये मध्ये काही लोकसभा मतदारसंघाच्या जागा वरून रसिक सुरू आहे यामध्ये अमरावती आणि कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवरून अधिकचा तणाव निर्माण झाला आहे एवढंच नाही तर अमरावतीचे विद्यमान खासदार नवनीत कौर राणा आपल्याच भाजपाकडून ही जागा मिळेल असा दावा केला असून अडसूळ पिता पुत्र आमचा प्रचार करतील असे जाहीर केले आहे त्यांच्या या दाव्याबाबत आनंदराव अडसूळ यांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले कपड्याच्या आतमध्ये सर्वच नग्न असतात मात्र राजकारणामध्ये काही लोक कपड्याशिवाय शिवाय नग्न असतात तो खुदाबी ठरत आहे त्यामुळे राणा दाम्पत्याच्या विधानावर आम्ही प्रतिक्रिया देणार नाही दरम्यान अमरावती लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा कधी नव्हता हो नवनीत राणा भाजपमध्ये गेले तरी त्यांना हा मतदारसंघ मिळणार का असा प्रश्न आहे आम्ही मात्र आमचा दावा सोडणार नाही आम्ही कुठल्याही परिस्थितीत इथूनच निवडणूक लढविणार असा निर्धार अडसूळ यांनी व्यक्त केला आहे शिवसेना हा पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आहे आम्हाला चिन्ह आणि पक्षाचे नाव हो मिळाले आहे त्यामुळे कोणासाठी तरी आम्ही मतदारसंघावर पाणी सोडून शिवसेनेचे नाव घालवायचे नाही त्याचबरोबर लोकसभेचे आचारसहिता लागण्यापूर्वी नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निकाल लागेल अशी अपेक्षा आनंदराव अडसूळ यांनी व्यक्त केली आहे आमच्या बाजूने निकाल लागेल अशी आमची अपेक्षा आहे उच्च न्यायालयाने एकशे आठ पानांचा निकाल दिला असून नवनीत राणा यांचे आहे असे म्हणाले तसेच नवनीत राणा आता भाजप प्रवेश करण्याची चर्चा सुरू असताना भाजप मध्ये पदाधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात राज्यात आणि केंद्रामध्ये त्यांना विरोध दर्शविला असल्याचे अडसूळ यांनी सांगितले आहे आम्ही एक वेळ राजकारण सोडून देऊ पण राणाच्या प्रचाराला जाणार नाही असेही अडसूळ यांनी जाहीर केले आहे त्यामुळे राजकीय करतोय एकच खळवू ओढाली असून भाजप आणि शिंदे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आला आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा